नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला ज्वारीच्या पिठापासून आंबोळ्या दाखवणार आहे. मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि उडीद डाळ घेतली. ज्वारी भिजत घालून ती भिजायला वेळ लागते, म्हणून मी यावेळी पीठ घेतलं आहे आणि उडदाची डाळ घेतली. आता ही मी उडदाची डाळ छानपैकी मिक्सरला वाटून घेणार आहे. ही चांगली 4 तास भिजवून ठेवली आहे. हे बघा, सुंदर आपली भिजलेली डाळ आहे. आता मी चांगली त्याच्यात 4 मेथीचे दाणे घातलेत आणि हे मी आता भिजवून घेणार आहे, वाटून घेणार आहे मिक्सरला. पण ही डाळ वाटून घेऊया. पीठ घेतलं आहे आणि ही अर्धीपेक्षा थोडी कमी डाळ घेतली, अर्धा चमचा मेथी दाणा. तर हे चांगलं वाटून घेते. हे आपली डाळ चांगली वाटून झाली बारीक. तर त्यामध्ये हे मी भिजवलेलं पीठ घालणार आहे. पीठही मी भिजत घातलं होतं, जशी ज्वारी किंवा तांदूळ आपण भिजत घालतो तसंच हे पीठ मी भिजत घातलं होतं. म्हणजे आणि आता हे पीठ आपण चांगलं फेटून घेणार आहोत असं मिक्सरला आणि 8 तास आपण बंद डब्यात ठेवणार आहोत फर्मेंट होण्यासाठी. आपण हे पीठ छान घुसळलेलं बंद डब्यात ठेवून देणार आहोत. असं हे पीठ आता आपण झाकण बंद करून एक 8 तास ठेवणार आहोत. आपण त्याच्यानंतर आंबोळ्या घालणार आहोत. चांगलं फर्मेंट झालं आहे. आता त्याच्यावर आपण थोडं तेल घातलं आहे आणि मीठ घातलं आहे चवीप्रमाणे थोडंसं. आपण ते ढवळून घेऊया. हे बघा कसं छान झालं आहे ते. तर आपण हे छानपैकी ढवळूया आणि आपल्याला हवं तेवढं पातळ करून आपण त्याच्या आंबोळ्या घालणार आहोत. ते ढवळून घेते आणि दाखवते तुम्हाला आंबोळ्या घालून. पाणी हवं आहे त्याच्यात घालायला. आपण आपल्याला हवं असेल तेवढं पीठ सेट करून घ्यायचं व्यवस्थित आणि आंबोळ्या घालायच्या. मी 5 मिनटं ठेवणार आहे आणि मग आंबोळ्या घालणार आहे. करून घेतलं आहे. तवा गरम होत ठेवलेला आहे. तर त्याला आपण तेल लावून घेणार आहोत.
तवा व्यवस्थित तापलेला लागतो. आंबोळी घालताना तवा व्यवस्थित तापलेला हवा, मग बारीक करायचा. हे बघा, चांगली घरं पडतायत व्यवस्थित. डोशा टाईप आंबोळी येईल आपली. साईडने थोडं तेल लावायचं. बारीक गॅस करून 2 मिनटं झाकण ठेवूया. हे बघा, असं किती छान आपली आंबोळी. आणि काही जण एकाच बाजूनं भाजतात, पण आम्ही दोन्ही बाजूनं चांगली गोल्डन रंगाची होईपर्यंत भाजतो. हा हा, किती सुंदर रंग आलाय बघा, खरपूस. अशी आपली आंबोळी दोन्ही बाजून खरपूस तयार आहे आणि उकटली आहे पण छान. ज्वारीच्या आंबोळ्या त्याला हलक्या फुलक्या जाळी छान पडलेली आहे. पुन्हा तव्याला तेल लावायचं. नाही लावलं तरी सुद्धा चालेल, पण थोडं लावलंय. बघा, असे बुडबुडे येत आहेत ते. थोडं तेल लावायचं म्हणजे छान आंबोळीला कलरही चांगला येतो. अशी आपली छान आहे बघा, डोशासारखी आंबोळी तयार आहे. छान घरं वगैरे पडलेली आहेत. आंबोळीसाठी चटणी करतोय, त्याच्यासाठी हे खोबरं घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये थोडं डाळं घालणार आहे, भाजकं डाळं 1 चमचाभर. ही ओली मिरची, आल्याचा तुकडा, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर. एवढं आपण आता या चटणीत घालणार आहोत. आपल्या आंबोळ्या तयार आहेत, त्याच्याबरोबर आता ही चटणी. आता हे आधी मी सुखं थोडंसं पाणी घालून भरडून घेणार आहे. मग आपण दह्यात हवी तर कालवायची किंवा सुकी हवी सुकी घ्यायची. आता ही आपली चटणी वाटून तयार झाली आहे. त्यामध्ये आता मी चमचाभर दही घालून पुन्हा एकदा गरगरवणार आहे. दह्यातलं पाणी होतं तेही घातलं आहे. म्हणजे आपली चटणी छानपैकी आंबोळीशी खायला तयार. आंबोळी आणि चटणी बरोबर बटाट्याची भाजी असा नाश्ता तयार आहे. आता ही आंबोळी आणि चटणी ह्या दोन्हीचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आपण नेहमी तांदूळाच्या आंबोळ्या करतो, पण आज आपण ज्वारीच्या केलेल्या आहेत. आणि ह्या बघा एकदम डोशासारखी अशी हलकी फुलकी आंबोळी झालेली आहे, पूर्ण जाळी वगैरे असलेली अशी छान अशी मऊसूत. ही बघा एकदम मऊसूत आणि छान अशी आंबोळी आपली झालेली आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी वाटली तुम्हाला ती. धन्यवाद.